नमस्कार सर्वांना. मी कृषी सहाय्यक श्रीमती मनीषा कुमारराव शिरसाट, तालुका कृषी अधिकारी मुळशी. आज आपण माती परीक्षण करण्यासाठी मृदा नमुने कसे गोळा करावे याविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी माती परीक्षण म्हणजे नेमके काय हे जाणून घेऊया. माती परीक्षण म्हणजे शेतातील किंवा बागेतील मातीचे रासायनिक, भौतिक व जैविक गुणधर्म तपासून त्या मातीतील पोषणद्रव्यांची कमतरता किंवा समतोलता जाणून घेण्याची वैज्ञानिक प्रक्रिया होय. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर माती परीक्षण म्हणजे मातीमध्ये कोणती पोषणद्रव्ये, उदाहरणार्थ नत्र, स्फुरद, पालाश इत्यादी किती प्रमाणात आहेत ते मोजणे, जेणेकरून पिकाला योग्य खतांची शिफारस करता येईल. माती परीक्षण केल्याचे फायदे काय आहेत ते जाणून घेऊया. जमिनीतील घटकांचे प्रमाण तसेच जमिनीतील दोष समजतात. जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड व नियोजन करता येते. जमीन सुधारण्यासाठी नियोजनबद्ध उपाययोजना करता येतात. खतांची संतुलित मात्रा मिळाल्यामुळे पिकांची चांगली वाढ होते. आवश्यक तेवढेच खत दिल्यामुळे आर्थिक बचतही होते. जमिनीत संतुलित खतांचा पुरवठा झाल्यामुळे तिची उत्पादन क्षमता टिकून राहते. माती परीक्षणामुळे जमिनीची सुपीकता आजमावता येते व जमिनीचे प्रकार निश्चित करता येतात. मातीचा प्रातिनिधिक नमुना घेण्याची शास्त्रीय पद्धत. प्रथम शेतीची पाहणी करून जमिनीच्या गुणधर्मानुसार, उदाहरणार्थ जमिनीचा रंग, खोली, उतार, उंच सखलपणा, पाणथळपणा आणि चोपण इत्यादीनुसार विभाग करून प्रत्येक विभागातून एक प्रातिनिधिक नमुना परीक्षणासाठी घ्यावा. नमुना ज्या जमिनीवर घ्यावयाचा आहे त्या क्षेत्रावर सर्व क्षेत्राचा समावेश होईल अशी काल्पनिक नागमोडी रेषा गृहीत धरून रेषेच्या प्रत्येक टोकावर एक याप्रमाणे अंदाजे आठ ते दहा ठिकाणचा नमुना घ्यावा. नमुना घ्यावयाच्या जागेवरील काडी कचरा बाजूला करून कुदळ किंवा फावड्याच्या साहाय्याने इंग्रजी व्ही आकाराचे खड्डे घ्यावेत. विविध पिकाच्या मुळांच्या वाढीनुसार खड्ड्यांची खोली ठरवणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ हंगामी पिके जसे की भा ज्वारी, भात, गहू, सोयाबीन, भुईमूग इत्यादी पिकांसाठी पंधरा ते वीस सेंटीमीटर खोलीचा खड्डा घ्यावा. नगदी पिके जसे की कापूस, ऊस, केळी इत्यादी पिकांसाठी तीस सेंटीमीटर खोलीचा खड्डा घ्यावा. फळपिके झाडाच्या वयोमानानुसार वेगवेगळ्या थरातून मातीचा नमुना घ्यावा, जसे की तीस सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर व नव्वद सेंटीमीटर. जमिनीच्या वरील पृष्ठभागापासून तळापर्यंतची माती खड्ड्यातून खुरप्याच्या लाकडी खुंटीच्या साहाय्याने खरडून गोळा करावी. आठ ते दहा ठिकाणच्या एकत्र केलेल्या मातीचे चार समान भाग करून समोरासमोरील भाग दोन भाग काढून टाकावेत व उर्वरित दोन भाग एकत्र मिसळून एक किलो माती शिल्लक राहील अशा पद्धतीचा अवलंब करावा. माती गोळा करण्यासाठी खुरपे, गिरमीट, घमेले इत्यादी वापरावे. धातूचे साहित्य वापरू नये. माती ओली असल्यास ती कापडावर सावलीत वाळवावी व नंतर स्वच्छ कापडी पॉलिथिन पिशवीत भरून योग्य माहितीसह प्रयोगशाळेत पाठवावे.
माती परीक्षणासाठी प्रातिनिधिक नमुना घेताना घ्यावयाची काळजी. शेतात जनावरे बसण्याची जागा, खत व कचरा टाकण्याच्या जागा, विहिरीजवळील जागा, शेतीचा बांध, दलदलीची जागा, झाडाखालची जागा, उकिरडा इत्यादी जागेतून मातीचे नमुने घेऊ नयेत. मातीचा नमुना साधारणपणे पिकाची काढणी झाल्यानंतर परंतु नांगरणीपूर्वी घ्यावा. शेतात पीक असल्यास दोन ओळीतील जागेतून नमुना घ्यावा. शेतामध्ये रासायनिक खते, शेणखत किंवा कंपोस्ट खत देण्यापूर्वी मातीचा नमुना घ्यावा. रासायनिक तसेच सेंद्रिय खते दिल्यानंतर साधारणपणे दोन ते अडीच महिन्यापर्यंत मातीचा नमुना घेऊ नये. निरनिराळ्या प्रकारच्या जमिनीचे वा निरनिराळ्या शेतातील मातीचे नमुने एकत्र मिसळू नयेत. रासायनिक खताच्या रिकाम्या पिशव्या मातीचा नमुना घेण्यासाठी वापरू नयेत. मातीचा नमुना घेताना कृषी सहाय्यक यांचे मार्गदर्शन घ्यावे. माती नमुना परीक्षण केल्याने काय काय कळते? मातीतील नत्र, स्फुरद, पालाश यांचे प्रमाण, सेंद्रिय कर्बाचे प्रमाण, मातीची क्षारता व मातीतील सूक्ष्म मूलद्रव्याचे प्रमाण. माती नमुना प्रयोगशाळेत पाठवणे. माती नमुना कापडी पिशवीमध्ये भरून घ्यावा आणि त्या पिशवीमध्ये माती नमुन्याबद्दल सविस्तर माहिती दर्शविणारी एक चिठ्ठी टाकावी. त्या चिठ्ठीवर पुढीलप्रमाणे माहिती लिहावी. महत्त्वाचे मुद्दे. माती परीक्षण वर्षातून जेव्हा जमीन मोकळी असेल, म्हणजेच त्या जमिनीवर कोणतीही पीक नसेल, जेव्हा जमीन ओली नसेल तेव्हा करावे. वर्षातून एकदा तरी हे माती परीक्षण केलं पाहिजे. तुमची शेत जमीन एक हेक्टरपर्यंत असेल तर एक हेक्टर क्षेत्र सलग एका ठिकाणी असेल तर एक माती नमुना पुरेसा आहे. या क्षेत्रात मातीचा प्रकार किंवा पीक बदललं तर त्याप्रमाणे वेगवेगळे माती नमुने घ्यावे. हे क्षेत्र वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेलं असेल तर विखुरलेल्या प्रत्येक भागासाठी वेगवेगळा माती नमुना घ्यावा. जर क्षेत्र एक हेक्टरपेक्षा जास्त असेल तर प्रत्येक हेक्टर मागे वेगवेगळ्या माती वेगवेगळा माती नमुना घ्यावा. अशा पद्धतीने माती नमुना गोळा केल्यानंतर येणारा माती परीक्षण अहवाल हा अचूक असेल व त्यानुसार खतांचे नियोजन केले तर शेतकऱ्याच्या खतांवरील खर्चामध्ये बचत होते. त्यामुळे माती नमुना हा व्यवस्थितरित्या काढणं अतिशय महत्त्वाचे आहे. धन्यवाद.